शिमगा हा कोकणातील मोठा सण. शिमगा सण विविध पद्धतीनं साजरा केला जातो. अशीच एक आगळी वेगळी परंपरा चिपळूण तालुक्यातील सावर्डे गावात आपल्याला पाहायला मिळते. सावर्डे गावी खेळल्या जाणाऱ्या होलटे होमची प्रथा फार जुनी आहे. गावातील वाडीवाडीत नऊ दिवस होळी पेटवली जाते. मात्र नवव्या दिवशी होळीत अर्धवट स्थितीत जळलेली पेटकी लाकडे असतात, यालाच होलटे म्हटले जातं. ही हातात घेऊन ग्रामदेवतेच्या मोकळ्या मैदानात गावकरी आणि मानकरी मैदानाच्या दुतर्फा उभे राहून देवाच्या नावाने फाका बोंबा मारतात व एकमेकांच्या अंगावरती होलटे फेकून मारतात. हा कार्यक्रम रात्रीच्या अंधारात खेळला जातो. हा खेळ पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेकडो नागरिक सावर्डे येथे आवर्जून येतात.
बघ, होलटे बघ.